अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये जो काही रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झालाय त्याबाबतचे पुरावे आम्ही वेगवेगळ्या यंत्रणांना दिले असून संबंधित मनपा अधिकारी, ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी अहिल्यानगर शहरातील शिवसेना ठाकरे गटाचे किरण काळे यांनी केली आहे.
त्या फाईलमध्ये या शहरामधल्या महानगरपालिकेमध्ये ज्या प्रकारचा भ्रष्टाचार रस्त्यांच्या कामामध्ये 300 ते 400 कोटी रुपयांचा जो झालेला आहे त्या सगळ्याचे पुरावे त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. आणि हे पुरावे आम्ही एकदा नाही, याच्या आधीसुद्धा वारंवार त्या ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रणांना म्हणजे अगदी महापालिकेपासून जिल्हाधिकाऱ्यांपासून सगळ्यांना दिलेले आहेत. त्यात आम्ही अपेक्षा करतो की राज्यामध्ये जनसुरक्षा विधेयक त्या ठिकाणी त्यांनी जे आणलेलं आहे त्या विधेयकाच्या बाबतीमध्ये ते विरोधकांचा आवाज अडपण्याचा प्रयत्न करतायत, पण सत्ताधाऱ्यांमध्येच भ्रष्टाचाराचा फार मोठा आवाज आहे. राज्यामध्ये पहिलं इम्प्लिमेंटेशन जे आहे या बाबतीतलं तरी हा शहरी नक्षलवादच आहे भ्रष्टाचार करणं म्हणजे. त्याच्या अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, यांना अटक करावी, यांना बेड्या घालून यांना तुरुंगात त्या ठिकाणी डांबण्याचं काम जे आहे त्यांनी ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात केलं पाहिजे.
तुम्ही आरोप करताय भ्रष्टाचारचे, पण तो भ्रष्टाचार झाला कसा?
या शहरामध्ये ज्या वेळेला किंवा कुठल्याही यंत्रणेकडनं काम होतं रस्त्याच्या बाबतीतलं किंवा अन्य विकासात्मक कामं, ती कामं झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावरती इंजिनियर जो आहे शासनाचा तो इन्स्पेक्शन करत असतो, तो त्याचा इन्चार्ज असतो. त्या सगळ्यानंतर बिल अदा करण्यापूर्वी झालेलं काम जे आहे ते गुणवत्तापूर्ण झालं आहे काय यासाठीचे काही निकष जे आहेत त्याप्रमाणे त्याची तपासणी केली जाते. यासाठी अहिल्यानगर महानगरपालिकेकरता उच्च तंत्र शिक्षण विभाग चंद्रकांत पाटलांचा जो आहे त्याच्या शासकीय तंत्रनिकेतनकडे ते काम दिलेलं आहे. शासकीय तंत्रनिकेतनची त्या ठिकाणी टीम येते, ते फील्डवरचं सॅम्पलिंग करतात. सॅम्पलिंग केल्यानंतर ते जर ओके असेल तर गुणवत्ता त्या ठिकाणी उत्तम असल्याचं, चांगली असल्याचं रिपोर्ट जो आहे, प्रमाणपत्र जे आहे ते त्या ठिकाणी दिलं जातं. पण ह्या प्रकरणामध्ये आम्ही ज्या वेळेला आंदोलनं केली, मागण्या केल्या, तक्रारी केल्या, त्यानंतर शासकीय तंत्रनिकेतननं 5 सदस्यांची तज्ज्ञ लोकांची समिती नेमून त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याचा जो अहवाल पटलावरती आला आहे त्याच्यातनं हे सिद्ध झालेलं आहे की त्यांच्या नावानं त्या ठिकाणी बनावट लेटरहेड शासनाचे, बनावट शिक्के, राजपत्रित अधिकाऱ्यांचे बनावट शिक्के आणि खोट्या सह्या करून जवळपास 776 कामांमध्ये खोटी गुणवत्ता प्रमाणपत्र बनावट पद्धतीचे जोडून त्या ठिकाणी कोट्यावधी रुपयांची बिलं जी आहेत ते लाटली गेलेत. एक लक्षात घ्या की अशा प्रकारचं बनावटीकरण करून खोटे डॉक्युमेंट्स, खोटी प्रमाणपत्र क्वालिटीची केव्हा जोडली जातात की ज्या वेळेला प्रत्यक्ष फील्डवरती केलेलं जे काम आहे विकासाचं ते गुणवत्तापूर्ण नाही आहे तेव्हा. इथे 3-4 प्रकारच्या मोड ऑफ ऑपरेटर ज्या आहेत कार्यप्रणाली त्या गुन्ह्याच्या बाबतीत आम्हाला आढळून आल्या की काही कामं अशी आहेत की उदाहरणार्थ ज्या ठिकाणी 25 कोटी रुपयांचं एखादं काम आहे त्या कामामध्ये काम 5-7 कोटी रुपयाचं थातुरमातूर निकृष्ट दर्जाचं करायचं, इथे टेंडर भरावं लागतं. महायुतीचे जे आमदार खोके सरकारचे बसलेले आहेत त्यांच्याकडे आणि 10 ते 40% पर्यंतची टक्केवारी त्या ठिकाणी ते गोळा करतात.
आणि या टक्केवारीच्या वाटपानंतर त्या ठिकाणी ठेकेदार त्याची टक्केवारी काढतो. महापालिकेचे या ठिकाणी आयुक्तांपासून ते शहर अभियंता अभियंत्यांपर्यंत आणि अगदी कारकुनापर्यंत हे सगळेजण त्या ठिकाणी टक्केवारी घेतात आणि प्रत्यक्ष फील्डवरचं जे काम आहे ते गुणवत्तापूर्ण होत नाही. ही एक पद्धत. दुसरी पद्धत जी आहे की अगदी अमुक ठिकाणापासून ते तमुक ठिकाणापर्यंतचा रस्ता याला त्या ठिकाणी 1 कोटी रुपये, तमुक ठिकाणापासून ते अमुक ठिकाणापर्यंतचा रस्ता तोच रस्ता त्याला 1 कोटी रुपये, अशा प्रकारचा त्या ठिकाणी काही भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून तर ही बनावट टेस्ट रिपोर्टची कागद यांना लागतात ना. खरी कामं जर केली असती तर खरे रिपोर्ट घेतले असते, खरे सॅम्पल घेतले असते. असं कुठेतरी त्या ठिकाणी बसून खोटी कागदपत्र त्या ठिकाणी तयार करण्याची गरज पडली नसती.
तुम्ही जो काय आरोप केला की खोटे कागदपत्र बनवले, ते नेमकं कोणी बनवले, शासकीय अधिकाऱ्यांनी की
या बाबतीमधली प्राईम रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती महानगरपालिकेच्या शहर अभियंत्यांची आहे. त्याच्या बरोबरीनं ही जबाबदारी जो फील्डवरचा त्या साईटचा इंजिनियर आहे त्याची आहे. तुम्ही ज्याला त्या ठिकाणी एक टेक्निकल इन्चार्ज म्हणून स्वाक्षरी करताना एखादं बिल पुटअप करता तर त्या ठिकाणी क्वालिटी कंट्रोलच्या बाबतीमधली ही जी काही पडताळणी आहे त्यांनी स्वतः करून घ्यायची गोष्ट आहे. त्यामुळे ह्या स्कॅममध्ये महापालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, शहर अभियंता, त्यांचे अन्य अभियंते, लेखा विभागाचे अधिकारी, ठेकेदार आणि हे सगळे ठेकेदार जे आहेत ते राजकीय वरद असताना काम करणारे आहेत. शासकीय तंत्रनिकेतनचे या बाबतीतले जे काही जबाबदार त्या संबंधित कर्मचारी अधिकारी हे सगळे हा जवळपास 150-200 लोकांच्या व्याप्तीचा विषय आहे. यामध्ये मोठ्या संख्येनं मोठ्या लोकांच्या संख्येवरती गुन्हा दाखल करण्याची वेळ येणार आहे.
तुमची काय मागणी आहे?
आमची स्पष्ट मागणी आहे की ज्यांनी या ठिकाणी जनतेच्या पैशांची लूट केली, दरोडा या महानगरपालिकेवरती घातला, त्या लोकांना त्या ठिकाणी या महायुती सरकारनं, जे खोक्यांचं सरकार आहे, त्यांनी यांच्या सिद्ध झालेल्या भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं यांच्यावरती तात्काळ गुन्हे त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे दाखल केले पाहिजेत. त्याच्यानंतर यांना अटक करून यांना तुरुंगात डांबलं पाहिजे. ईडीचा, CIDचा, CBIचा, इन्कम टॅक्सचा गैरवापर या ठिकाणी आमच्या विरोधी पक्षावरती सातत्याने करतायत. मात्र सुयोग्य वापर करण्याची जिथे गरज आहे तिथे मात्र हे लोक राजकीय संरक्षण त्या लोकांना द्यायचं काम त्या ठिकाणी करतात, कारण की ते सत्तेला समर्थन द्यायचं त्या ठिकाणी त्यांची भूमिका आहे.
ठेकेदार कोण आहे? म्हणजे एक ठेकेदार आहे की अनेक लोक?
776 कामांमध्ये ठेकेदार जे आहेत ते वेगवेगळे ठेकेदार आहेत. काही ठेकेदार हे मल्टिपल कामं करणारे ठेकेदार आहेत, त्यांची यादी फार मोठी यादी आहे. आणि हे सगळेच जे ठेकेदार आहेत त्या सगळ्या ठेकेदारांवरती गुन्हे दाखल करून त्यांनी हे जे काही त्या ठिकाणी स्कॅम केलेला आहे त्यांना काळ्या यादीमध्ये टाकलं पाहिजे. त्यांना कायमस्वरूपी या शहरातलं किंवा या राज्यातलं देशातलं कुठलंही कॉन्ट्रॅक्टचं काम त्या ठिकाणी दिलं जाणार नाही. या बाबतीमधली तजवीज जी आहे ती केली पाहिजे, पण ती केली जात नाही आहे. कारण की 10 ते 40% टक्केवारी ही महायुती सरकारला समर्थन देणाऱ्या आमदारांच्या इथे आधी टेंडर होऊन ते जमा करतात आणि मग या ठिकाणी येऊन कामं करतात. हे कसं होणार? पण आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करत राहू, कारवाईची अपेक्षा आम्हाला त्या ठिकाणी आहे.